नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय गणित संकलित मूल्यमापन सत्र 1 म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा सन 2024 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांसाठी आहे. प्रश्नपत्रिका पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ रिकाम्या जागा भरा, 5 गुण. 1 भाज्य बरोबर भाजक गुणिले टिंबटिंब अधिक बाकी, उत्तर भागाकार. 2 वर्तुळाचा व्यास हा त्रिज्येच्या टिंबटिंब लांबीचा असतो, उत्तर दुप्पट. ज्या अपूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा मोठा असेल त्याला टिंबटिंब असे म्हणतात, अंशाधिक अपूर्णांक. टिंबटिंब मापाच्या कोनाला काटकोन म्हणतात, 90 अंशाच्या मापाच्या कोनाला काटकोन म्हणतात. 5 दिलेल्या कोनाचे माप मोजण्यासाठी व दिलेल्या मापाचा कोन काढण्यासाठी कंपास पेटीतील टिंबटिंब हे साधन वापरतात, कोन मापक. ब योग्य जोड्या लावा, 5 गुण, अ गट आणि ब गट. जोड्या पाहण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 90 अंश काटकोन, 40 अंश लघुकोन, 120 अंश विशाल कोन, 500 डी रोमन अंकासाठी वापरलेला आहे, 1000 एम रोमन अंकासाठी वापरलेला आहे. प्रश्न क्रमांक 2 उदाहरणे सोडवा, गुण 6, बेरीज करा. 29 अधिक 726 अधिक 51,36,274 बेरीज केलेली आहे. उत्तर 51,37,029. वजाबाकी करा, 8,57,513 वजा 4,82,256, उत्तर 3,75,257. 3 गुणाकार करा, 327 गुणिले 92, उत्तर 30,084. खाली गुणाकार करून इथे दिलेला आहे तो तुम्ही पहा. प्रश्न क्रमांक 3, दिलेल्या अपूर्णांकाचे समच्छेद अपूर्णांकात रूपांतर करा, गुण 12. यामध्ये 6 प्रश्न सोडवायचे आहेत. 1 5/6 4/5. समच्छेद करण्यासाठी आपल्याला जे छेदात संख्या दिलेल्या आहेत त्यांनी क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे, म्हणजेच 5/6ला 5ने गुणायचं आणि 4/5ला 6ने गुणायचं आहे. 5 गुणिले 5 छेद 6 गुणिले 5, 4 गुणिले 6 छेद 5 गुणिले 6 गुणाकार केला, 25/30 24/30 आलेला आहे. याचाच अर्थ छेद समान झालेला आहे. पुढील प्रश्न, इथे बाजूला गुणाकार करून दिलेला आहे वरील उदाहरणाचा 327 गुणिले 92. अगोदर 2ने गुणाकार केला, 654 उत्तर आलेलं आहे. त्यानंतर 9ने गुणाकार केला आणि शेवटी बेरीज केलेली आहे, 30,084 उत्तर आलेलं आहे. वरती जागा नसल्यामुळं खाली आपण प्रश्न लिहिलेला आहे. आता पुढील प्रश्न पाहूया. ब 1445 या संख्येमधील शतक व दशक स्थानच्या 4 अंकाच्या स्थानिक किमतीत किती फरक आहे? उत्तर 360. 400 वजा 40 करायचं आहे. क विस्तारित रूपावरून संख्या लिहा. 2,40,565. ड खालील संख्या चढत्या क्रमाने लिहा. उत्तर लिहून दिलेलं आहे. पुढील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहा. 3 गुण. 7,82,892. स्थान लक्ष, दश हजार, हजार, शतक, दशक, एकक. अंक दिलेले लिहिले 7 8 2 8 9 9. त्यांची स्थानिक किंमत 7,00,000 880,000, 2ची 2,000, 8ची 800, 9ची 90 आणि शेवटच्या 9ची 9. पुढील प्रश्न, खालील समूहाचा 1/5 म्हणजे किती? 25 सेंटीमीटर. 1/5 गुणिले 25 करायचं आहे. 5ने भागाकार केला, 5 एके 5, 5 5 25, 1 गुणिले 5 बरोबर 5 सेंटीमीटर. पुढील प्रश्न 4, कोन मापकाचा उपयोग करून पुढील मापाचा कोन काढा. 150 अंशाचा कोन काढून दाखवलेला आहे. बी पासून काउंट करायचा आहे. उत्तरपत्रिकेच्या डाव्या बाजूला याचं स्थान येणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, खालील उदाहरणे सोडवा. 3 सेंटीमीटर त्रिज्या असणारा वर्तुळ काढा. वर्तुळाची त्रिज्या व व्यास दाखवा. वर्तुळ काढून दाखवलेलं आहे आणि त्या वर्तुळामध्ये त्रिज्या व व्यास दाखवायचे आहेत. उत्तरपत्रिकेवर जागा कमी असल्यामुळे प्रश्नामध्ये वर्तुळ गेलेलं आहे. त्रिज्येचं नाव PQ आणि व्यास MN. पुढील प्रश्न 2, एका सोसायटीतील 14 कुटुंबांनी मिळून गव्हाची प्रत्येकी 98 किलोग्रॅम वजनाची 8 पोती आणली. त्यातील गहू त्या सर्व कुटुंबाने समान वाटून घेतला तर प्रत्येक कुटुंबाच्या वाट्याला किती किलोग्रॅम गहू आला?
दिलेल्या माहितीनुसार आपण उदाहरण सोडवूया. एकूण आणलेल्या गव्हाचे वजन 98 गुणिले 8 बरोबर 784 किलोग्रॅम. आता प्रत्येक कुटुंबाच्या वाट्याला येणारा गहू किती असणार आहे? 784 भागिले 14. 784 भागिले 14 यांचा भागाकार आपण करून दिलेला आहे. आता आपण तो भागाकार पाहू. 14 पंचे 70, 5 84, 14 सक 84 म्हणून 56 उत्तर आलेलं आहे. प्रत्येक कुटुंबाच्या वाट्याला येणारा गहू 56 किलोग्रॅम असेल. प्रश्न क्रमांक 3, आकृतीवरून केंद्रबिंदू, त्रिज्या, व्यास, जीवा यांची नावे लिहा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. दिलेली जी आकृती आहे तिथं क्यू नाव दिसत नव्हतं म्हणून आपण तिथं क्यू लिहिलेलं आहे. दिलेल्या आकृतीवरून आपण त्रिज्या, व्यास, जीवा यांची नावे लिहूया. त्रिज्येचे नाव ओ पासून सुरुवात करणार आहे. OT, OP, OS, OQ. केंद्रबिंदूचं नाव लिहायचं आहे ओ. त्यानंतर व्यास लिहायचा आहे PS आणि TQ. तसेच जीवा MN, PS, TQ, कारण का व्यास हा जीवासुद्धा असतो. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका 40 गुणांची पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.